कधी तू गायीच्या डोळ्यात पाहिलंस का, भाऊ? त्या डोळ्यात काहीतरी असतं, शांतता, मृदुता आणि मातृत्वाची ओल. श्रीकृष्णाला या नजरेत देवाचं प्रतिबिंब दिसलं. त्याच्यासाठी गायी फक्त जनावर नव्हत्या, त्या होत्या धरतीमातेचं चालतं बोलतं रूप. चला जाणून घेऊया का गायींना पवित्रता आणि करुणेचं प्रतीक म्हटलं गेलं.
गायी या भारतीय संस्कृतीच्या मुळाशी आहेत. त्या केवळ अन्न, दूध किंवा संपत्तीचं स्रोत नाही, त्या आहेत धरतीचं हृदय, जीवन देणारं प्रतीक. श्रीकृष्णाच्या वृंदावनात गायी केवळ जनावर नव्हत्या, त्या दैवत्वाच्या प्रतीक म्हणून पूजल्या जात. कृष्णाने गायींना नेहमी मातृरूप मानलं, कारण त्या देतात पण कधी काही मागत नाही. गायी म्हणजे देण्याचं शुद्ध रूप. ती शांतपणे गवत खाते, पण त्यातून दूध तयार करून संपूर्ण जगाला पोषण देते, माणसाला, पक्ष्यांना, प्राण्यांना. ती शिकवते, जे देतं तेच टिकतं. कृष्ण म्हणायचा, जगणं म्हणजे मालकी नव्हे, सेवा आहे. गायीप्रमाणे जगायचं, जेवढं शक्य आहे तेवढं देणं आणि त्यातून आनंद निर्माण करणं. वृंदावनात गायींचं रक्षण केवळ धार्मिक नव्हतं, ते निसर्गाशी सुसंवादाचं प्रतीक होतं. प्रत्येक गावात गायी म्हणजे जीवनाचं केंद्र. त्या शेतांना खत देतात, घरांना पोषण देतात आणि वातावरणात शांतता पसरवतात. त्याने सांगितलं, दयाशिवाय धर्म नाही. जो दयाळू आहे तोच खरा ज्ञानी आहे. गायींच्या रूपात त्याने धरतीमातेचा दयाभाव दाखवला. त्या जशा सर्वांना दूध देतात, तशाच करुणा सर्वांना शांतता देते. श्रीकृष्णाचा हा दयाभाव केवळ वृंदावनापुरता मर्यादित नव्हता, तो जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात पसरला. त्याने गीतेत सांगितलं, अहिंसा, सत्य, दया आणि क्षमा हेच मनुष्यत्वाचं चार आधारस्तंभ आहेत. कृष्णानं दाखवलं की दयेनं बदल घडवता येतो. जग जिंकायचं असेल तर तलवारीनं नव्हे, तर करुणेच्या हातानं जिंकलं पाहिजे.
आणि श्रीकृष्णाने त्या माध्यमातून मानवाला प्रेम, संतुलन आणि दयाभावाचा संदेश कसा दिला?
गायी म्हणजे केवळ शरीर नसलेली सजीव वस्तू नाही, ती आहे धरतीमातेचं हृदय. श्रीकृष्णानं गायींमधून मानवाला दाखवलं, दया म्हणजे कमजोरी नव्हे, तर ती म्हणजे निसर्गाचं सामर्थ्य आहे. गायी शिकवते, दे आणि विश्व तुला परत देईल. म्हणूनच कृष्णाचं जग प्रेमाने भरलेलं होतं, कारण त्याचं नातं गायींशी नव्हे, तर संपूर्ण सृष्टीशी होतं. जय गोविंद, जय गोपाल. निसर्गाचा, प्रेमाचा आणि करुणेचा अधिपती.